जवान जय किसान. काही भाड खाऊ नेते, काही भाड खाऊ नेते शेतकऱ्या शेतकऱ्याला लढत आहे, लढवत आहे, भडकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच्यावर आपली चपाती पोळी भाजत आहे. वारे मंत्री संत्री वा. आणि माझं एकच म्हणणं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, आणि तुम्ही त्याचं ऐकून शेतकऱ्याला शेतकऱ्याला विरोधात आणत आहात आणि एकमेकाशी भांडत आहात. आणि काही राजकारणातले लोक तमाशे बघत आहेत, कारण बच्चू भाऊचं अस्तित्व खतम करण्याचा प्रयत्न चालू आहे सगळ्या लोकांचा. अरे बच्चू भाऊ कडूचं नेटवर्क पुरा महाराष्ट्रभर आहे, कान्या कोपऱ्यात आहे. सहा वर्षाच्या पासून तर सत्तर वर्षाच्या माणसापर्यंत बच्चू भाऊचा नेटवर्क आहे. आणि हे नेटवर्क खतम कसं करावं, हे नेटवर्क कसं खतम करावं याच्या खिलाफात लोक आलेले आहे. काही राजकारणातले लोक बच्चू भाऊंना त्यांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न चालू आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, तुम्हाला भडकवत आहे बच्चू भाऊंच्या तर्फे, कारण आता असं चाललेलं आहे की शेतकऱ्याचंच पोरग शेतकऱ्याच्याच संग भांडत आहे. तुम्ही बघून राहिले असन, शेतकरी पोरगा रविराज साबळे हा पण शेतकऱ्याला भडकवण्याचं काम करत आहे, बच्चूभाऊंच्या खिलाफात करत आहे आणि बच्चूभाऊच्या खिलाफात जात आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, तीस जून दोन हजार सव्वीसची तारीख तुला पटत नसेल का तर तू दोन महिन्याची तारीख काढ आणि शेतकऱ्याचं सरसकट कर्जमाफी करून टाक आणि मालाला भाव दे. हे माझं म्हणणं आहे तुला, दुसरं काहीच नाही. कारण ते बच्चू भाऊ करू करू नाही शकले, ते तू करून दाखव, हे माझं मत आहे तुला आज. कारण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आता कर्जमाफी पाहिजे, साठ महिन्यानंतर नाही पाहिजे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं आहे का आम्हाला आता कर्जमाफी हवी होती, आठ महिन्यानंतर कर्जमाफी आम्हाला हवी नाही, कारण आता आम्ही कर्जाच्या ओझ्यात आहे. कारण मार्चच्या एंडिंगला कर्ज भरावे लागतात, जे घेतलं त्याचं द्यावं लागते. त्या कारणामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या म्हणणं हे असं आहे, बरोबर नाही का? कमेंट करून सांगा. तर रविराज साबळे, मला जर एकच म्हणणं आहे तुला का तुला महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा पुत्र आहे तू, तर माझं एकच म्हणणं आहे, अठ्ठावीस एक तीस जून दोन हजार सव्वीसची तारीख तुला मान्य नसल तर माझं एकच म्हणणं आहे, दोन महिन्याची तारीख काढ, म्हणजे डिसेंबर महिन्यात तू महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं कर्जमाफी करून टाक. रस्त्यावर निघ, सरकारला म्हण का तू दोन महिन्याच्या आत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं कर्जमाफी झालं पाहिजे आणि मालाला भाव भेटला पाहिजे, हे माझं मत आहे. तू असं करून दाखव, कारण खरा शेतकरी पुत्र असल आणि शेतकऱ्यासाठी काहीतरी करायचं हित असेल तुला तर. कारण एकामेकाला टोमणे मारून, कमेंट करून, ट्रोल करून काही होत नसते. फक्त काय होतं, फक्त फेमस होण्याचा प्रयत्न होतो, पैसा खाण्याचा प्रयत्न असतो. कारण माझं म्हणणं एकच आहे की आपण करून का राहिलो हे काहीच माहीत नाही, आपलं अस्तित्व काय हे काहीच माहीत नाही. फक्त ट्रोल करा, ट्रोल करा, ट्रोल करा, दुसरं काहीच नको. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, आपण करून काय राहिलो हे माहीत नाही आपल्याला. आपण शेतकरी शेतकरी एका एकामेकाशी भांडून राहिलो आणि त्याच्यात निदान काय आहे काहीच नाही. कारण आपण भांडून राहिलो आणि समोर काय आहे, ती जो दोन हजार सव्वीसची तारीख कर्जमाफीची आहे, तर मग करा का हो आता, आता काय करायचं याचं सोल्युशन न काढता आपण एकामेकांना ट्रोल करून राहिलो आणि आपला टाइम वेस्ट गमावून राहिलो. माझा एकच म्हणणं आहे, तीस जून दोन हजार सव्वीसची तारीख नको आम्हाला. तर तुम्ही तो रविराज साबळे आहे त्याला तुम्ही सांगा की एक दोन महिन्याच्या आत कर्जमाफी करून टाक आणि महा-, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मालाला भाव दे, हे करून टाक. कारण तुला तीस जून दोन हजार सव्वीसची तारीख नसल पटत आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला नसल पटत की तीस जून दोन हजार सव्वीसची तारीख हे मान्य नाही आम्हाला, तर रविराज साबळ्यांना म्हणा तू आंदोलन कर, मी तुझ्या दादा तुझ्या पाठीशी आहे, तू आंदोलन कर, उपोषण कर, मी तुझ्या आंदोलनात येतो, तू उपोषणात येतो. कळलं काय? तेव्हा तुझे फोटो आम्ही घरी लावू. तू, तू हे जे आंदोलन अस्तित्वात आणलं आणि दोन महिन्यात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केली, मालाला भाव दिला, तर आम्ही तुला पूजू देवावानी. कळलं काय माझं? कारण भरपूर लोक म्हणून राहिले, भरपूर लोक कमेंट करतात रविराज साबळे खरा बोलून राहिला. हो, खरा बोलतो ना रविराज साबळे, कारण तीस जून दोन हजार सव्वीसची तारीख नाही पाहिजे होती ना तुम्हाला कर्जमाफीची. ठीक आहे, तर माझं एकच म्हणणं आहे रविराज साबळेले की दोन महिन्याच्या आत तू महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं कर्जमाफी करून दे आणि मालाला भाव दे, बरोबर आहे ना? तर रविराज साबळे, तुला माझा एक चॅलेंज आहे, तू चॅलेंज स्वीकार कर आणि मी स्वतः मला मी तुझ्या उपोषणातील, तुझ्या आंदो-, आंदोलनातील तू आंदोलन कर, मोर्चे काढ, सगळ्या शेतकऱ्याला एकट्ठा कर. तू विदर्भात ये, विदर्भातून सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला भेट आणि आंदोलनाची तारीख निवड आणि दोन महिन्याच्या आत शेत-, शेतकऱ्याचं कर्जमाफी कर, बरोबर नाही काय? मग माय म्हणणं आहे. पण उगाच कोणाला तकलीफ द्यायला पुरत नाही. मी कोण्या नेत्याचा खात नाही आणि कोण्या पक्षाचा खात नाही. मी शेतकरी आहे म्हणून शेतकऱ्या हितासाठी बोलतो. मला कोणी पैसे दिले नाही बोलाले, समजलं काय? कोणी कॉमेंट करून राहिलं का बच्चू कडून तुला पैसे दिले माझ्या ह्याच्यातून बोल बा म्हणून, बेटा मला कोणीच पैसे दिले नाही.
मला कोणीच पैसे दिले नाही, मला पाहिजे पण नाही, कारण मी गरिबाचा पोरगा आहे, स्वतःच्या मेहनतीनं खातो, काही गरज नाही मला. कारण जे खरं आहे ते जनतेला समोर दाखवून राहिलो मी. कारण बच्चूभाऊ कडू तुम्हाला समजला नाही, जोपर्यंत तुम्हाला समजन ते तेव्हा तुम्ही म्हणाल का नाही बा आपली गलती झाली. कारण काही मराठातले लोक, मराठा मर-, मराठवाड्यातले लोक भरपूर व्हिडिओ बनवून राहिले आणि बच्चू भाऊंना ट्रोल करून राहिले भरपूर. हत-, हत्ती चले बाजार में तो कुत्ते भो-, भोगते हजार, असं राहत असते म्हणणे आहे जुनराणी, हत्ती चले हज-, बाजार में कुत्ते भोगते हजार. तर हे माझं म्हणणं आहे, अशा म्हणण्यात येऊ नका. कारण आपलून शेतकरी शेतकरी एकामेकाशी भांडून राहिलो, काहीतरी तोडगा काढा याच्यामध्ये. कारण आपण भांडण करून राहिलो, याच्यामध्ये काहीच पर्याय नाही आहे, काही व्यर्थ नाही आहे. कारण हे भांडण काही कामाचं नाही. आपण शेतकरी शेतकरी एकामेकाशी भांडून राहिलो, काही तथ्य आहे का याच्यात? काही तथ्य नाही आहे. कारण शेतकरी एकामेकाशी भांडून राहिलो आपण, तथ्य नाही आहे. ह्या कारणामुळं माझा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माझं एकच म्हणणं आहे, रविराज साबळेनं उपोषण करावं मालाला भाव मागण्यासाठी आणि कर्जमाफीसाठी. कारण रविराज साबळे मालाला भावासाठी बोलत नाही, कर्जमाफीसाठी बोलत नाही, फक्त बोलतो काय, ट्रोल करतो फक्त. आणि कर्जमाफी कर्जमाफी कुठून शब्द येतात जास्त करून मराठवाड्यातून. आमच्या विदर्भातल्या शेतकऱ्याच्या अंगावर कर्ज नाही जाता जास्त, कारण आमच्या विदर्भातल्या शेतकऱ्याला कमीच कर्ज भेटते. पण महाराष्ट्रात मराठवाड्यातील जे शेतकरी आहेत त्यांच्या अंगावर भरपूर कर्ज आहे, हे मला माहीत आहे. पण माझं काय मत आहे, मराठवाड्यातले शेतकरी असो या विदर्भातले शेतकरी असो, कर्ज सगळ्यांचं माफ होणार. हा, शेतकरी हे शेतकरी असतो, ते शेतकऱ्याची जात नसतो, धर्म नसतो, हे माझं मत आहे. पण माझं काय मत आहे की तुम्ही रविराज साबळेले माझं एकच म्हणणं आहे, तू कर्जमाफी तर बोलून राहिला, पण मालाले भावाचं कधी बोलशील? आ आणि तू व्हिडिओ काढून राहिला, सांगून राहिला, पण माझं एक म्हणणं आहे, तू रस्त्यावर उतर ना. तू शेतकऱ्याच्या भरोश्यावर खाऊन राहिला, तू शेतकऱ्याच्या भरोश्यावर खाऊन राहिला तर शेतकऱ्याच्या हितासाठी काहीतरी कर, हे माझं मत आहे. कारण तू जोपर्यंत शेतकऱ्याच्या हितासाठी काही करत नाही, फोनवर तर व्हिडिओ काढून एखादा एखादा तीन टप्पर तो आला त्या व्हिडिओ शूट करत असन, जाम खातानी, पेरू खातानी, अमकं करतानी, टमकं करतानी, तू दुनिया शूट कर, त्याला काही महत्त्व नाही आहे. एक मनोरंजनाचं स्थान आहे सोशल मीडिया, दुसरं काहीच नाही आहे. माझं एकच म्हणणं आहे, तुला अस्तित्वात उतरायचं असेल तर तुला अगोदर रस्त्यावर उतरून सगळं शेतकऱ्याला संघटित करावं लागत आणि मालाला भाव आणि कर्जमाफीची घोषणा करावं लागेल तुले. आणि ते दोन महिन्यात तुला कर्जमाफी क-, द्यावं लागेल महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, तेव्हा म्हणून तू खरा शेतकरी पुत्र आणि खरा खरा शेतकरी हितासाठी आहे तू. नाहीतर एकच म्हणा, तू चोल्लर आहे, फक्त बिझनेस कमा, पैसा पैसा कमवण्यासाठी तू सोशल मीडिया व्हिडिओ बनवतो, बिझनेस करण्यासाठी सोशल मीडिया व्हिडिओ बनवतो आणि एखाद्या अधिकाऱ्याजवळून किंवा एखाद्या, अ, ज्याजवळून मंत्री संत्राजवळून पैसे घेतले आणि बच्चू भाऊंना तू भडकवण्याचं काम करून राहिला, ट्रोल करण्याचं काम करून राहिला. कारण तू अस्तित्व खतम करून राहिला बच्चू भाऊचं. पण एक सांगतो तुला, तुझ्या बोलण्यामुळं अस्तित्व खतम होणार नाही, कारण बच्चू भाऊ कडू हा घराघरात माणूस पोहोचलेला आहे.
घराघरात पोचलेला आहे. ह्या कारणामुळे मी तुला सांगतो राजा की तुला मार्केटमध्ये उतर, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुला मी तुला पाठिंबा देतो आणि आपण अधिवेशन करू, मोठं जात आंदोलन करू, उपोषण कर तू, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. आणि दोन महिन्यात शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफी करून टाक. कारण शेतकऱ्याला हे तीस जून दोन हजार तारीख पटून नाही राहिली, कारण ते असं वाटतं की आता कर्जमाफी झाली पाहिजे, तीस जूनला नाही झाली पाहिजे, कारण मार्चच्या एंडिंगला कर्ज भरा लागते. तर माय म्हणणं आहे मार्चच्या एंडिंगला कर्ज भरा लागते, तर शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की एक दोन महिन्यात कर्जमाफी झाली पाहिजे. तर रविराज साबळे तू असा एक नेता आहे की शेतकऱ्याच्या मनात बसलेला आहे, बरोबर नाही काय? सगळे कमेंट करणाऱ्यांना बरोबर आहे ना, बरोबर आहे ना मी काय बोलून राहिलो? तर रविराज साबळेला उभं करा, उभं करा आणि त्याला उपोषण करायला लावा, त्याला मोर्चे काढायला लावा, त्याला उपोषण करायला लावा, मोर्चे काढायला लावा आणि आपण त्याच्या संग त्याच्या संग सपोर्ट करू त्या व्यक्तीला. आणि एक महिन्यात नाही, दोन महिन्यात नाही, तो पंधरा दिवसात सरसकट कर्जमाफी करण, कारण त्याची एवढी मोठी पब्लिक आहे बा, लोक मानणारे आहे लोक त्याले, आहे ना. कमेंट चांगले करता तुम्ही त्याच्याबद्दल, बोलता चांगलेबद्दल, तर माझं एकच म्हणणं आहे, मग त्याला आपण उचलायचं ना, त्याला आपण उचलायचं, त्याला त्याची त्याची पूजा करायची आपण. त्यानं कर्जमाफी आणि मालाला भाव दिला तर त्यानं सोयाबीनले भाव आठ ते दहा हजार रुपये दिला, तुरीले भाव पंधरा वीस हजार रुपये दिला, कापसाले पंधरा ते वीस हजार रुपये दिला, हरभराले बारा ते चौदा हजार रुपये दिला. तर त्याची पूजा तर करणं भागच आहे, कारण तो आपल्यासाठी एक काय देवता राहणार. शेतकऱ्याचा एक पोरगा म्हणजे एक देवताच आपल्यासाठी, त्याचा फोटो घरोघरी राहायला लागणार, समजलं काय? पण दुसऱ्याला ट्रोल करून आपलं स्वतःचं अस्तित्व दाखवणं हे बरोबर नाही आहे. अस्तित्व दाखवायचं कसं असते का ते प्रत्यक्षात आणणं महत्त्वाचं आहे. बोलणं कर बोलणं जरुरी आहे, एवढं आपण जे बोलून राहिलो याला काहीच अर्थ नाही आहे. हे फक्त काय मनोरंजनचं काम आहे सोशल मीडिया, दुसरं काहीच नाही. लोक पाहिन व्हिडिओ, दुसरं काहीच नाही दिन सोडून. पण माझं एक म्हणणं आहे की तुला शेतकऱ्याच्या मनात घाव करायचा असन, ते घाव हा मिटला पाहिजे, नाही तर तुला अस्तित्वात यायचं असन तर तुला रस्त्यावर उतरायचं आहे, शेतकरी एकट्टे करायचा, संघटित करायचा आहे आणि मालाला भाव द्यायचा आहे आणि कर्जमाफी करायची आहे. कारण शेतकऱ्याला तीस जून दोन हजार सव्वीस तारीख पटले नाही, त्यांना दोन महिन्याच्या आत कर्जमाफी पाहिजे. तर तू एक काम कर, रस्त्यावर उतर. कारण भादड खता तू सोशल मीडियावर सांगून एवढीच सांगून हे सांगून याचा नेत्याबद्दल बोलशील, त्या राजकारणाबद्दल बोलशील, काही घेणं देणं नाही राजा, तथ्य नाही आहे. शेतीबद्दल बोल, शेतकऱ्याबद्दल बोल, शेतकऱ्याच्या हितासाठी बोल. कारण आपण तू बोलून राहिला फक्त, करून नाही दाखवून राहिला. तुझे व्हिडिओ मी भरपूर बघतो रे, तू बोलून दाखवत तर पण करून दाखवत नाही, हे महत्त्वाची आहे. कारण तू सांगितलं का बाबा मी यवतमाळला आलतो, शेतकऱ्याची जी सभा होती तर काही कारस्थानामुळं ना नेत्यांना सभा भरू दिली नाही, सोशल मीडियाला जे न्यूज रिपोर्टरला त्यांना येऊ दिले नाही. तू स्वतःला तोफखा समजतं राजा. आता तू स्वतःला तोफखा असा समजून आला का बच्चू भाऊ कडू ला तू ट्रोल करत आहे ना, तर तेव्हापासून तू स्वतःला एवढा तोपका समजून राहिला की स्वतःला प्रधानमंत्री समजता राजा तू. हे चुकीचं आहे. तू सहाशे किलोमीटर आलो म्हणे मी यवतमाळले, हे बरोबर नाही आहे. कारण तू दुनिया सहाशे किलोमीटर आला आला असन, आम्हाला काहीच घेणं देणं नाही त्याचं. पण माझं एकच म्हणणं आहे, शेतकऱ्याच्या हितासाठी काहीतरी कर, बोलू नको, करून दाखव. तेव्हा म्हणून मी तुला खरा शेतकऱ्याचा पोरगा आहे, ना तर एकच म्हणून तू एका दलालाचा विकलेला माणूस आहे. कळलं काय? कारण कसं आहे दादा, शेतकरी हा एका जातीत नाही आहे, सगळ्या जातीमध्ये आहे आणि शेतकऱ्याची जात नसतो. आणि तू उगाच काही बोलून काहीही भ्रम पैदा करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या मनात हे उगीच काळीमा फासायची जोगती एक गोष्ट आहे. त्या कारणामुळं मी तुला एकच सांगतो की आपण ह्या गोष्टी केल्या नाही पाहिजे आणि कुठल्याही शेतकऱ्याला विजा झाली नाही पाहिजे आपल्या शब्दातून. तर आपण हे समजायला पाहिजे, कारण आपण समजत तर नाहीच, आपण उगा धिटोंबा पेटवतो आणि तो धिटोंबा आपण शेतकऱ्याच्या मनात लावतो आणि शेतकरी हा विरोधी होतो आणि धर्म पाहतो, जात पाहतो, पंथ पाहतो आणि असा ले, ले लोकांना निवडून देतात हे लोक. काहून? हे आपल्या कारणामुळं. आपण एखाद्या शेतकरी नेत्याला निवडून देत नाही, आपण फलगोंद्याला निवडून देतो आणि मग आपण कर्जमाफीसाठी आणि मालाला भावासाठी रस्त्यावर निघतो. माझं एकच म्हणणं आहे की आंदोलन संपलं पाहिजे शेतकऱ्याचं, कधी आंदोलन निघालं नाही पाहिजे, कर्जमाफीच्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे, हा शेतकरी हा धन्ना शेठसारखा जगला पाहिजे, हे माझं मत आहे. आणि तुमचं मत काय आहे कमेंट करून सांगा. आणि रवी सार साबळेले म्हणा की बाबा रस्त्यावर निघ, आंदोलन करायला निघ, तीस जून आम दोन हजार सव्वीसची तारीख पटत नाही, आम्हाला एक दोन महिन्यात कर्जमाफी दे, कारण मार्चच्या एंडिंगला पैसे भरावे लागते. तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो त्याला जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ हा, आणि त्याला एकच म्हणा मी पण सपोर्ट करतो, तू आंदोलन करायला ये, उपोषण कर, आम्ही तुझ्या संपो सपोर्टले आहे. कारण भादर कथा फक्त व्हिडिओच्या मार्फत होते, कारण हे सोशल मीडिया एक मनोरंजनाचं स्थान आहे, एक प्लॅटफॉर्म आहे, दुसरं काहीच नाही आहे. हे त्याला लक्षात असायला हवं, कारण ह्या ज्या गोष्टी आहे ह्या भडकाऊ गोष्टी आहे. आणि शेतकऱ्यातल्या महाराष्ट्रातला शेतकरी मला माहीत नाही एवढा हे आहे म्हणून, पण माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी एवढा चांगला आहे हे मला माहीत आहे. आणि ह्या सऱ्या खऱ्या मार्गाने चालणार, कारण आता आपल्याला जागं व्हायचं आहे, झोपायचं नाही. कारण आपल्याला आत्महत्या वाचायची, आपला बाप आत्महत्या करून राहिला आहे, हे त्याची आत्महत्याची फाशी सोडायची आपल्याला, आपल्या लेकरू आत्महत्या नाही केलं पाहिजे, याच्यासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. उगा दिवटंबा करून काही कामाचा नाही. जय जवान जय किसान.